नवेगाव कोका येथील महिलेचा मेडिकल कॉलेज नागपूर येथे उपचारादरम्यान मृत्यू झाला. या घटनेची नोंद कारधा पोलिसांनी घेतली आहे. भंडारा तालुक्यातील नवेगाव कोका येथील आराधना आकेश मडावी, वय चोवीस वर्षे, ही दिनांक बारा जानेवारी रोजी रात्री नऊ वाजता दरम्यान घरी हजर असताना तिची अचानक प्रकृती बिघडल्याने तिला गावातीलच एका खाजगी डॉक्टराकडे उपचारा उपचार करण्यात आले. त्यानंतर सोळा जानेवारी रोजी भंडारा येथील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आणि त्यानंतर अठरा जानेवारी रोजी तिला नागपूर येथील मेडिकल कॉलेजमध्ये उपचाराकरिता दाखल करण्यात आले असता तिच्या उपचारादरम्यान मृत्यू झाला. या प्रकरणी सदर मर्गचे कागदपत्रे पोलीस स्टेशन अजनी, नागपूर शहर येथून पोलीस स्टेशन कारधा येथे दिनांक एकतीस जानेवारी रोजी दुपारी दोन वाजता दरम्यान प्राप्त झाल्याने पोलीस स्टेशन कारधा येथे मर्ग दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार साठवणे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक एक फेब्रुवारी रोजी एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.